नमस्कार, नेहा न्यूजच्या बातम्यात आपले स्वागत. आपण पाहत आहात लोकसभा निवडणूक धमाका 2019.
हर्षवर्धन जाधव आगे बढ़ो.
औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात शिवस्वराज्य बहुजन पक्षातून आमदार हर्षवर्धन जाधव हे 30 मार्च रोजी आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. Congress आणि Imtiyaz jaleel हे खैरेला पर्याय नाही, तर मीच खैरेला पराभूत करू शकतो. Imtiyaz jaleel हे तर काँग्रेससाठी डोकेदुखी आहेत. Imtiyaz jaleel आणि माझी मित्रता जग जाहीर आहे. आमची मैत्री ही राजकीय नाही. आमच्या लढतीमुळे मैत्रीत काहीच फरक पडणार नाही. माझी वोट बँक वेगळी आहे आणि त्याची वेगळीच आहे. पक्षाच्या प्रचार व प्रचारासाठी हर्षवर्धन जाधव यांना निवडून आणण्यासाठी हाजी लतीफ पटेल यांनी कंबर कसली आहे. हाजी लतीफ पटेल हे माजी पोलीस सहाय्यक निरीक्षक असून सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांनी मुस्लिम विकास परिषदेच्या मराठवाडा अध्यक्षपदातून सामाजिक कार्याची सुरुवात केली. नंतर इंडियन मुस्लिम Congress पार्टीच्या माध्यमातून आपला राजकीय प्रवास सुरू केला व प्रथमच मालेगाव महानगरपालिकेमध्ये 25 इंडियन मुस्लिम Congress पार्टीचे नगरसेवक निवडून आणले व आपल्या पार्टीचा महापौर बनवून इतिहास रचला. हाजी लतीफ पटेल हे एक अभ्यासू राजकीय पुढारी असून मुस्लिम, दलित सहित सर्व समाजात त्यांना मान व सन्मान व आदर भेटतो. त्यांनी हर्षवर्धन जाधव यांच्या प्रचारासाठी शिवस्वराज्य बहुजन पार्टीत औरंगाबाद पूर्व, पश्चिम आणि मध्यमध्ये हजारो कार्यकर्ते बनवून घेतले आहेत. जातीय शक्तीला नष्ट करण्यासाठी शहरातील बहुतेक मुस्लिम समाजाचे लोक जाधव यांच्याकडे कल करीत आहेत.
लतीफ पटेल साहब ने कहा कि ये ट्रेलर है, वो आगे का डायलॉग बोलना भूल गए. अभी तो ये ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है.
वेळोवेळी घडणाऱ्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी नेहा न्यूजशी संलग्न रहा. धन्यवाद.